नमस्कार, Gaurav Prakashan चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय दारव्हा येथे रुग्णांना फळ वाटप, शिवसैनिकांची सामाजिक बांधिलकी. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व Shiv Sena Ubatha Gat पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दारव्हा उपजिल्हा रुग्णालयात एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. AjayGadge, शिवसेना उपजिल्हा प्रमुख यांच्या हस्ते रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. या उपक्रमातून उद्धव ठाकरे यांच्या सामाजिक जाणीवेची प्रेरणा कार्यकर्त्यांनी कृतीतून व्यक्त केली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती कृष्णा निंबर्ते, वहीद खासाब, रामेश्वर गिरी, गोपाळ गायकवाड, स्वप्नील मापारे, अमोल दुधे आणि इतर शिवसैनिकांची. सर्वांनी एकत्र येत रुग्णांची विचारपूस केली आणि त्यांच्या आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या. शिवसेना नेहमीच लोकसेवेच्या कामात आघाडीवर राहिली आहे. फक्त राजकारणापुरते मर्यादित न राहता सामाजिक जबाबदारीही पार पाडण्याचा ध्यास या उपक्रमातून दिसून आला. फळ वाटप करताना रुग्णांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य हेच खरे समाधान असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. या उपक्रमाचे नेतृत्व करताना AjayGadge यांनी सांगितले.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज शिवसेना दारव्हा तालुक्याच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये वडसा येथे आई महालक्ष्मीची महापूजा, अभिषेक, तसंच ग्रामीण रुग्णालय दारव्हा येथे रुग्णांना फळ वाटप, तसंच लहान बाळांना ड्रेस वाटप, त्यानंतर अनेक असे छोटे मोठे उपक्रम आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दारव्हा शिवसेनेच्या वतीने आयोजित केले होते. सर्व शिवसेनेचे तालुक्यातील पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आई भवानीच्या चरणी प्रार्थना करून सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांना दीर्घायुष्य मिळो असा आम्ही त्यांना साकडा घातलेला आहे आणि आई भवानी आमची इच्छा निश्चितच पूर्ण करेल.
या उपक्रमाचे नेतृत्व करताना AjayGadge यांनी सांगितले की उद्धवजींच्या विचारांची प्रेरणा घेऊन आम्ही समाजातील प्रत्येक घटकाच्या सेवेसाठी तत्पर आहोत. आजचा दिवस फक्त वाढदिवस म्हणून न साजरा करता समाजउपयोगी उपक्रमांद्वारे त्याला अर्थपूर्ण बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे. या उपक्रमातून शिवसैनिकांनी जनतेशी असलेली नाळ अधिक घट्ट केली असून अशा प्रकारच्या सामाजिक कार्यातून पक्षाची लोकाभिमुख प्रतिमा आणखी बळकट होत आहे.